नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत राष्ट्रपतींचा नकाराधिकार म्हणजेच व्हेटो. राष्ट्रपती हा नकाराधिकार कधी वापरतात, त्यांना हा नकाराधिकार वापरण्याबाबत कोणकोणते अधिकार आहेत आणि याचा वापर ते नक्की कधी करू शकतात, त्याला किती किंमत असते, ते आज आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर पहा, राष्ट्रपतींचा नकाराधिकार यालाच व्हेटो म्हटलं जातं. संसदेने ज्यावेळेस एखादं विधेयक पारित केलं जातं, पण ते विधेयकाला जर कायद्याची कायदा म्हणायचा असेल किंवा कायदा बनायचा असेल तर त्याला राष्ट्रपतींची मान्यता घ्यावी लागते. लोकसभा, राज्यसभा यांची संमती आणि त्याचबरोबर राष्ट्रपतींची मान्यता. जेव्हा त्या विधेयकावर राष्ट्रपतींची सही होते म्हणजे मान्यता देते, तेव्हा ते विधेयक कायदा बनतं. आणि जर राष्ट्रपतींची सही त्यावर झाली नाही तर ते विधेयक कायदा बनत नाही. ज्यावेळेस असं विधेयक राष्ट्रपतींना सादर करण्यात येतं, लोकसभेची मान्यता घेतली जाते, राज्यसभेची मान्यता घेतली जाते आणि आता ते विधेयक राष्ट्रपतींकडं अनुमतीसाठी त्यांच्या सहीसाठी येतं, त्यावेळेस घटनेच्या एक कलम एकशे अकरानुसार राष्ट्रपतींकडे तीन पर्याय उपलब्ध असतात. जेव्हा हे विधेयक राष्ट्रपतींकडे येतं तेव्हा राष्ट्रपतींकडे तीन पर्याय उपलब्ध आहेत. तर ते कोणते? तर पहिलं तर राष्ट्रपती त्याला मान्यता देऊ शकतात, सरळ सरळ सही करू शकतात, मान्यता देऊ शकतात, किंवा ते विधेयक मान्यता देणं रोखून ठेवू शकतात, मान्यता देऊ शकत नाही किंवा सही करू शकत नाही, ते थांबून ठेवू शकतात. आणि तिसरं, जर ते विधेयक संसदेच्या अर्थविधेयक नसेल, अर्थ आर्थिक बाबीसंबंध अर्थविधेयक नसेल तर राष्ट्रपती संसदेच्या पुनर्विचारार्थ ते विधेयक पुन्हा पाठवू शकतात. म्हणजे पहिलं, राष्ट्रपती त्यासाठी कलम एकशे अकरानुसार तीन पर्याय त्यांच्याकडे उपलब्ध येतं. पहिलं ते मान्यता देऊन टाकतात, दुसरं ते मान्यता रोखून ठेवू धरू शकतात, तिसरं जर अर्थविधेयक नसेल तर ते संसदेच्या पुनर्विचारार्थ ते संसदेकडे पाठवू शकतात. विधेयकात जर काही दुरुस्त्या करून किंवा न करता जेव्हा संसदेकडे ते माघारी जातं तेव्हा त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या होतात किंवा संसद ते पुन्हा आलेले विधेयक पुन्हा पारित करतं किंवा संसदेने दुरुस्त्या करून किंवा दुरुस्त्या न करता ते पुन्हा संमत केलं आणि राष्ट्रपतींकडे सादर केलं, पाठवलं, तर त्यावेळेस त्या विधेयकाला राष्ट्रपतींना मान्यता द्यावीच लागते. म्हणजे राष्ट्रपती दुसऱ्या वेळेस आलेल्या विधेयकाला थांबवू शकत नाही, ध त्याला रोखून धरू शकत नाही, त्याला मान्यता नाकारू शकत नाही. त्यांनी पुनर्विचारार्थ पाठवलेल्या विधेयकाला आता राष्ट्रपतींना मान्यता द्यावीच लागते. राष्ट्रपतींना संसदेने संमत केलेल्या विधेयकाबाबत काही नकाराधिकार आहेत. म्हणजेच काय, तर विधेयकाला मान्यता देणं रोखून धरू शकतात राष्ट्रपती. आता हे नकाराधिकार काय, यालाच आपण व्हेटो म्हणतो. तर राष्ट्रपतींना हे नकाराधिकार का दिलात राज्यघटनेनं, याचे दोन उद्देश आहेत सगळ्यात महत्त्वाचे. काय कधी कधी काय होतं की संसदेनं घाईघाईनं किंवा पूर्ण विचार न करता एखादा कायदा करू नये यासाठी हे राष्ट्रपतींना नकाराधिकार आहेत.
तसंच संसदेने काही घटनाबाह्य कायदे सुद्धा करू नयेत, पुन्हा त्याच्यावर विचार करावा, ही एक राज्यघटनेमध्ये त्यासाठी एक तरतूद टाकलेली की राष्ट्रपती त्याला नकाराधिकार देऊ शकतात. हे दोन महत्त्वाचे उद्देश होते की घाईघाईने कोणतेही विधेयक करता कामा नये, लोक दबावाला बळी पडून आणि घटनाबाह्य काही कायदा संसदेकडून होऊ नये, यासाठी राष्ट्रपतींना हे दोन अधिकार दिलेत किंवा दोन हे उद्देश त्यामागचे होते राज्यघटनाकर्त्यांचे. आता या राष्ट्रपतींच्या कार्यकारी विभागावर उपलब्ध असलेल्या नकाराधिकारांचे चार प्रकार पडतात. आता याच्यामध्ये पहिला पूर्ण नकाराधिकार की म्हणजे संसदेने संमत केलेल्या विधेयकाला मान्यता देणं राखून धरणं, पूर्ण नकाराधिकार, पूर्ण वेळ द्यायचे नाही, राखून द्यायचं. सशर्त नकाराधिकार, याच्यामध्ये कायदेमंडळ संबंधित विधेयक अधिक बहुमताने संमत करून त्याच्यातून मार्ग काढू शकतो. काही त्याला अटी असतात, शर्थी असतात, ते त्यांनी संसदेने पुन्हा प्रयत्न दुरुस्त केल्या, त्या पूर्ण केल्या तर राष्ट्रपती त्याला मान्यता देऊ शकतो. निलंबनाचा नकाराधिकार, यामध्ये संबंधित विधेयक कायदेमंडळ सामान्यतः बहुमतानं संमत करून त्यातून मार्ग काढू शकतो. प्रलंबनाचा नकाराधिकार म्हणजे संसदेने संमत केलेल्या विधेयकावर काहीही कृती न करणे. संसदेने ज्यावेळेस एखादा विधेयक संमत केलं तर त्यावेळेस त्याच्यावर कोणतीच कृती होत नाही, त्यावेळेस त्याला प्रलंबनाचा नकाराधिकार असं म्हटलं जातं. तर पहा, या चार प्रकारांपैकी नकाराधिकार, निलंबनाचा नकाराधिकार आणि प्रलंबनाचा नकाराधिकार हे नकाराधिकार राष्ट्रपतींना दिलेले आहेत. निलंबनाचा नकाराधिकार, प्रलंबनाचा नकाराधिकार आणि पूर्ण नकाराधिकार हे अधिकार आपल्या राज्यघटनेनं राष्ट्रपतींना दिलेले आहेत. भारताच्या राष्ट्रपतींना सशर्त नकाराधिकार नाही, असा अधिकार फक्त अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची. हे चारही जरी असले तरी त्यातलं पूर्ण नकाराधिकार आहे, निलंबनाचा नकाराधिकार आहे आणि प्रलंबनाचा, पूर्ण निलंबनाचा आणि प्रलंबनाचा. पण सशर्त नकाराधिकार हा भारताच्या राष्ट्रपतींना नाहीये, त्या घटनेमध्ये त्याची तरतूद नाही. पण हा सशर्त नकाराधिकार हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना आहे. जेव्हा भारत आणि अमेरिका यांच्या घटनांची तुलना होते तर राष्ट्रपतींचा आणि त्यांचे अध्यक्ष, तर अध्यक्षांना तो सशर्त नकाराधिकार आहे, पण भारताच्या राष्ट्रपतींना सशर्त नकाराधिकार नाही. आता राष्ट्रपतींना असलेले कोणते तीन नकाराधिकार ते पाहू. त्यातला पहिला आपण पाहिलं की पूर्ण नकाराधिकार. पूर्ण नकाराधिकार ॲब्सोल्यूट व्हेटो, ह्याच्यामध्ये संसदेने संमत केलेल्या विधेयकाला राष्ट्रपती मान्यता राखून ठेवण्याचा हा राष्ट्रपतींचा अधिकार. राष्ट्रपती पूर्ण राखून ठेवू शकतात, मान्यता देऊ शकत नाहीत. हा पहिला. राष्ट्रपतींना हा अधिकार वापरल्यानंतर संबंधित विधेयकाचा अंत होतो. आता राष्ट्रपतींची सहीच नाही झाली तर विधेयक पासच होणार नाही, त्याचा कायदाच बनणार नाही. लोकसभेने मंजूर केलं, राज्यसभेने मंजूर केलं, राष्ट्रपतींकडे आला आणि राष्ट्रपती म्हणले मी सही करत नाही, विषय संपला, कायदा पास होत नाही, ते विधेयक तिथं संपून जातं. त्या विधेयकाचा कायदा पूर्ण म्हणजे त्या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होत नाही. कायदा होण्यासाठी या तीन पायऱ्या आहेत, पण शेवटच्या पायरीवर राष्ट्रपती. राष्ट्रपती जर म्हटले मी सही करत नाही, विषय संपला, विधेयक संपलं, विधेयकाचा अंत झाला त्या ठिकाणीच.
आता ह्या पूर्ण नकाधिक नकाराधिकार राष्ट्रपती कधी वापरू शकतात तर दोन बाबींमध्ये वापरू शकतात. खाजगी सदस्यांनी मांडलेली विधेयकं म्हणजे मंत्री नसलेल्या सदस्यांनी जर विधेयक मांडले असेल तर राष्ट्रपती पूर्ण नकाराधिकार वापरू शकतात. खाजगी सदस्यांबाबत आणि मंत्री नसलेल्या सदस्यांबाबत मांडलेल्या विधेयकांबाबत राष्ट्रपती पूर्ण नकाराधिकार वापरू शकतात, ॲब्सोल्यूट व्हेटो वापरू शकतात. आणि दुसरी गोष्ट, शासनाने मांडलेली विधेयकं संमत झाल्यानंतर पण राष्ट्रपतीची मान्यता मिळण्यापूर्वी जर शासनानं मांडलेली विधेयक ती संमत झाली आणि ती आता ते विधेयक आता राष्ट्रपतींच्या मान्यतेकडे गेलेलं आहे, पण त्या काळातच राष्ट्रपतींची सही होण्याच्या आधीच की मंत्रिमंडळानं जर राजीनामा दिला म्हणजे शासनच बरखास्त झालं, अशा विधेयकांना राष्ट्र मान्यता देऊ नये असा सल्ला नवीन मंत्रिमंडळ राष्ट्रपती देऊ शकतं. एखादं विधेयक पारित केलं लोकसभेनं राज्यसभेनं आणि ते राष्ट्रपतींच्या तिसऱ्या पायरीवर तिसऱ्या पायरीकडे गेले, राष्ट्रपतींच्या समोर गेले, तर राष्ट्रपतीने त्याला मान्यता देणार आहेत तोपर्यंतच मंत्रिमंडळाने राजीनामा दिला म्हणजे सरकार पडलं, दुसरं सरकार सत्तेमध्ये आलं आणि त्यांनी सांगितलं मान्यता द्यायची गरज नाही किंवा मान्यता देऊ नका तुम्ही, तर राष्ट्रपती त्या विधेयकास मान्यता देत नाहीत. ह्या दोन गोष्टींमध्ये खाजगी विधेयक असं खाजगी सदस्याने मांडलं असेल तर पूर्ण नकाराधिकार, आणि मांडल्यानंतर सही होण्याच्या आधीच जर सरकार कोसळलं आणि नवीन सरकार आलं तर राष्ट्रपती ते संपवून टाकतात ते विधेयक. त्या मंत्रिमंडळाने त्यांना सांगितलं असेल मान्यता देऊच नका, त्याप्रमाणे ते केलं जातं. असंच कधी घडलं होतं एकोणीसशे चोपन्नमध्ये राष्ट्रपती जेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते यांनी पेप्सू हा विनियोग विधेयकाला मान्यता राखून दे दे ठेवली होती त्यांनी. पण ज्यावेळेस हा पेप्सू राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होती त्या काळात संसदेने हे विधेयक संमत केलं होतं. परंतु ज्यावेळेस हे विधेयक संमत केलं त्यावेळेस त्या राज्यामध्ये पेप्सू राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होती. पण ज्यावेळेस हे प्रोसेस होऊन ते राष्ट्रपतींकडे आलं तिसऱ्या पायरीवर त्यांच्याकडे आलं मान्यतेसाठी, त्यावेळेस ज्यावेळेस राष्ट्रपती हे मान्यतेसाठी सादर करणार आलं त्यांच्याकडे आलं तोपर्यंत त्या राज्यातली राष्ट्रपती राजवट रद्द झाली होती. त्याच्यामुळे ते ॲप्स संपलं ती विधेयकाचा आपोआपच. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सुद्धा आर व्यंकटरमण यांनी संसदेच्या सदस्यांचं वेतन, भत्ते, निवृत्ती वेतन या विधेयकाला मान्यता देण्याचं राखून ठेवलं त्यांनी. राष्ट्रपतींची पूर्व अनुमती न घेताच लोकसभा विसर्जित होण्यापूर्वी शेवटच्या दिवशी सदरचे विधेयक संमत केलं होतं की राष्ट्रपतींची ही विधेयकाच्या पूर्व अनुमती घेतली नव्हती आणि लोकसभा शेवटच्या वेळेस हे झालं विसर्जित होण्याच्या शेवटच्या दिवशी या लोकसभेने मान मंजूर करून ते राष्ट्रपतींकडे देऊन टाकलं. आणि त्यावेळेस ज्यावेळेस राष्ट्रपतींकडे आलं सही झाली तिसऱ्या पायरीवाला राष्ट्रपतींकडे आलं त्यावेळेस ऑलरेडी ज्यांनी मंजूर केलं होतं तेच मंत्रिमंडळ गायब झालं किंवा मंत्रिमंडळ सत्तेतून पायउतार झालं. त्यामुळं राष्ट्रपतींना मान्यता देण्याचा काय प्रश्न इथं आला नाही. पूर्ण नकाराधिकार या विधेयकाबाबत राष्ट्रपतींनी हे केला.
आता दुसरा निलंबनाचा नकाराधिकार. ज्यावेळी राष्ट्रपती विधेयक संसदेकडे पुनर्विचारार्थ परत पाठवतात त्यावेळी निलंबनाचा नकाराधिकार. जे एखादं विधेयक आलं, राष्ट्रपती म्हणले मी आता राखून ठेवत नाही, राष्ट्रपतींनी विचार केला आणि म्हणले काहीतरी चुका आहे त्याच्यात, हे पुनर्विचार तुम्ही एकदा याचा पुनर्विचार करावा असं मला वाटते. ते पुनर्विचारार्थ ज्यावेळेस हे विधेयक संसदेकडे जातं त्यावेळेस हा निलंबनाचा नकाराधिकार वापरला जातो. मान्यता राखून देणं पूर्ण नकाराधिकार, ठेवूनच देणंच नाही. आणि आता पुनर्विचारार्थ पाठवणं कोणाकडे, संसदेकडे. परंतु जर जेव्हा आता हे संसदेकडे राष्ट्रपतीने सांगितलं की ज्यात काहीतरी दुरुस्त केलं पाहिजे, काही हे मला काहीतरी वाटते, तर त्यानुसार ते संसदेकडे जातं. पण ज्यावेळेस संसदेकडे आल्यानंतर संसदेने काही दुरुस्त्या करून, संसदेने काही दुरुस्त केल्या किंवा संसदमध्ये काही नाही गरज दुरुस्त्या करण्याची, हे बरोबरच आहे, राष्ट्रपतींकडे त्यांनी ते पण पुन्हा पाठवून दिलं, पुन्हा संमत केलं आणि राष्ट्रपतींना सादर केलं, तर त्या विधेयकाला मान्यता देणे हे राष्ट्रपतींवर बंधनकारक असतं. म्हणजे काय, तर माना राष्ट्रपती पूर्ण संपूर्ण नकाराधिकार वापरू शकतात, राखून देऊ शकतात आणि पुनर् निलंबनाचा नकाराधिकार ते माघारी पाठवू शकतात संसदेकडे. संसद काय करू शकते यावेळेस, लोकसभा राज्यसभा ती काय करतात की त्यांनी त्यांच्या मनात वाटलं नाही बदल करायचाच नाही, ते पुन्हा पाठवून द्यायचं राष्ट्रपती, त्यांनी पुन्हा संमत करायचं राष्ट्रपतीकडे. आता आल्यानंतर आता राष्ट्रपतींनी राखून ठेवायचं नाही, त्याला राष्ट्रपतींनी गपचूप मान्यता द्यायची. राज्यघटनेमध्ये सांगितलं की संसदेनं तुम्ही पुनर्विचारार्थ पाठवलं होतं, संसदेने पुनर्विचार करू नाहीतर नाही करू, त्यांनी ते पुन्हा संमत केलंय ना, तर ते तुमच्याकडे आलंय, तुमच्याकडे आलंय याचा अर्थ तुम्ही त्याला मान्यता दिलीच पाहिजे. पुन्हा दु दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस राष्ट्रपतींकडे विधेयक येतं संसदेकडून, त्यावेळेस राष्ट्रपतींना त्या विधेयकाला मान्यता द्यावीच लागते. म्हणजेच काय, तर सामान्य बहुमताप्रमाणे अमेरिकेसारख्या अधिक बहुमताची संमत करण्याची आवश्यकता नसते. विधेयक जर परत संमत करून राष्ट्रपतींच्या नकाराधिकारातून मार्ग काढला जातो. म्हणजे एखाद्या राष्ट्रपतींना त्या विधेयक आवडलं नाही, तो कायदाच आवडला नाही किंवा काही संदर्भ आला, राष्ट्रपतींनी सांगितलं नाही नाही विचार याच्यावर विचार करा तुम्ही एकदा परत, ते पुन्हा आलं संसद म्हणले आम्ही विचार करत नाहीत, ते आमच्याकडून पास झाले आणि तेच फायनली पुन्हा एकदा पास आणि ते तुम्ही आता बघा. ज्यावेळेस ते राष्ट्रपतींकडे तर राष्ट्रपती त्याच्यावर राष्ट्रपतींना सही करावीच लागते. तर पहा या ठिकाणी अगोदर म्हटल्याप्रमाणेच राष्ट्रपतींना अर्थविधेयकाबाबतीत नकाराधिकार नाही. ज्यावेळेस अर्थविधेयकच त्या बाबतीत हे राष्ट्रपतींना हा नकाराधिकार नाही, पूर्ण नाही किंवा निलंबनाचा नाही. तो अर्थविधेयकाला मान्यता देऊ शकतो किंवा मान्यता राखून ठेवू शकतो, परंतु तो पुनर्विचारार्थ संसदेकडे ते विधेयक पाठवू शकत नाही. की संसदेकडे हे निलंबनाचा नकाराधिकार राष्ट्रपतींना नाही, तो मान्यता राखून ठेवू शकतो पण तो पुनर्विचारार्थ संसदेकडे पाठवू शकत नाही. हे कोणतं विधेयक, तर अर्थविधेयकाबाबत राष्ट्रपतींचा निलंबनाचा नकाराधिकार त्यांना वापरता येत नाही, ते पुनर्विचारार्थ संसदेकडे पाठवू शकत नाहीत. कोणतं विधेयक, अर्थविधेयक.
तर आता अर्थविधेयक का, तर सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्यायचं की अर्थविधेयक हे नाही राष्ट्रपतींच्याच अनुमतीनेच संसदेत मांडलं जातं. त्याच्यामुळे राष्ट्रपतींचा काही त्याला विरोध करण्याचा, कोणता अधिकार वापरण्याचा, निलंबनाचा असो पूर्ण असो काही नकाराधिकार वापरण्याचा प्रश्नच येत नाही. कशाचा? अर्थविधेयकाचा. अर्थविधेयक हे राष्ट्रपतींच्या पूर्वपरवानगीनंच संसदेत मांडलं जातं, त्यांची पूर्वपरवानगी घेतली जाते. जर चुकून घेतलीच नसेल किंवा काय तर राष्ट्रपतीचा पुनर्विचारार्थ निलंबनाचा नकाराधिकार वापरू शकत नाही. ते पुनर्विचारात पाठवू शकते, थोडेसे काही दिवस राखून देऊ शकतात, पण अशी वेळ येत नाही. त्याचं कारण काय, तर राष्ट्रपतींना विचारूनच त्या बाबतीत निर्णय किंवा त्यांच्या अनुमती घेऊनच अर्थविधेयक हे संसदेत मांडलं जातं. तिसरा अधिकार प्रलंबनाचा नकाराधिकार. यामध्ये राष्ट्रपती काय करतात, विधेयकाला मान्यता देत नाही ना नकार देत नाही. पूर्ण नकार नकाराधिकार पाहिलं पाहिलं निलंबनाचा नकाराधिकार म्हणजे पुनर्विचाराचा पाठवायचं, आणि इथं प्रलंबनाचा प्रलंब प्रलंबित ठेवायचं, करायचंच नाही काही, एकदम हाय हो हो करू ठीक आहे, हो नाही नाही नाही, प्रलंबन प्रलंबनाचा नकाराधिकार. मग अनिश्चित काळासाठी ते विधेयक प्रलंबित राहतं, त्याला राज्यघटनेमध्ये तसली तरतूद नाही. पण किती काळा किती वेळ काय राष्ट्रपतींनी कधी संमती करायची अजिबात नाही. राष्ट्रपती प्रलंबनाचा नकाराधिकार वापरू शकतात, अनिश्चित काळासाठी ते विधेयक थांबवू शकतात. कोणतीही सकारात्मक किंवा नकारात्मक कृती न करण्याच्या राष्ट्रपतींच्या या अधिकाराला प्रलंबनाचा नकाराधिकार म्हणतात. याला पॉकेट व्हेटो म्हणतात. पॉकेट म्हणतात ते कधी बाहेर काढतील सांगता येत नाही, कधी त्याच्यावर मंजुरी देतील हे पण नाही, किती दिवस याला नाही. प्रलंबनाचा नाही, अनिश्चित काळापर्यंत विधेयक प्रलंबित ठेवणं प्रलंबनाचा नकाराधिकार. त्याला सादर केलेल्या विधेयकावर किती कालावधीत निर्णय घ्यावा याविषयी राज्यघटनेत काही सांगितलं नाही. की राष्ट्रपतींनी कधी विषय किती दिवसात घ्यावा, महिन्यात घ्यावा, वर्षात घ्यावा, अजिबात काय तसलं काय सांगितलेलं राज्यघटनेमध्येच जर सांगितलं नसेल, त्यामुळं राष्ट्रपती हा नकाराधिकाराचा वापर करू शकतात. या उलट अमेरिकेच्या अध्यक्षास अशा परिस्थितीत फक्त दहा दिवसांच्या आतच हे विधेयक पुनर्विचारार्थ पाठवावं लागतं. म्हणजे ह्या प्रलंबनाचा नकाराधिकार या बाबतीत आपण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांपेक्षा राष्ट्रपती हे जास्त त्यांना अधिकार आहेत. त्यामुळे भारताचा राष्ट्रपतीचा प्रलंबनाचा नकाराधिकार अमेरिकेच्या नकार राष्ट्र अध्यक्षांपेक्षा किंवा राष्ट्रपतींपेक्षा हा मोठा असतो. भारताचा प्रलंबनाचा नकाराधिकार, राष्ट्रपती अनिश्चित काळासाठी एखादं विधेयक प्रलंबित ठेवू शकतात, हा तिसरा अधिकार. पण ज्यावेळेस आपण अमेरिकेच्या बाबतीत पाहतो त्यावेळेस त्या अध्यक्षांना फक्त दहा दिवस, दहा दिवसांच्या आत त्यांनी त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे आणि ते पुन्हा संसदेकडे पुनर्विचारार्थ पाठवण्याचं काम त्यांना करावं लागतं. तसं भारतामध्ये नाही. भारतामध्ये राष्ट्रपती ते कितीही काळापर्यंत प्रलंबित ठेवू शकतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये भारतीय डाक कार्यालय दुरुस्ती विधेयकाबाबत राष्ट्रपती झैल सिंग यांनी या प्रलंबनाचा नकाराधिकार वापर केला होता. एकोणीसशे शहाऐंशीला भारतीय डाक कार्यालय दुरुस्तीबाबत राष्ट्रपती झैल सिंग यांनी या प्रलंबनाचा नकाराधिकाराचा उपयोग केला होता किंवा वापर केला होता. राजीव गांधी सरकारनं संमत केलेल्या विधेयकामध्ये मुद्रण स्वातंत्र्यावर बंधने घालण्यात आली होती आणि त्यामुळे या विधेयकावर विस्तृत टीका करण्यात आली. जेव्हा राजीव गांधी सरकारनं संमत केलेल्या विधेयकावर मुद्रण स्वातंत्र्यावर जेव्हा बंधनं घालण्यात आली त्यामुळे त्या विधेयकावर विस्तृत त्या काळात टीकाही झाली होती. तीन वर्षानंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नंतरचे राष्ट्रपती आर व्यंकटरमण यांनी हे विधेयक पुनर्विचारार्थ पाठवलं व नव्या राष्ट्रीय आघाडी सरकारनं हे विधेयक रद्द करण्याचं ठरवलं. आता घटनादुरुस्ती विधेयकाबाबत नकाराधिकार. आता ही घटना ज्यावेळेस घटनादुरुस्ती विधेयक येतं संसदेमध्ये, एखादी घटना दुरुस्त करायची असते, घटनेमध्ये काही दुरुस्ती करायची असते, त्या घटनादुरुस्ती विधेयकाबाबत राष्ट्रपतींना नकाराधिकार नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. घटनादुरुस्ती विधेयक ज्यावेळेस संसदेमध्ये येतं ते घटनादुरुस्ती विधेयक दोन्ही संसदेने सभागृहांनी पारित केलं, ते राष्ट्रपतींकडे गेलं, राष्ट्रपतींना नकाराधिकार नाही कसलाच, राष्ट्रपतींना मी त्याच्यावर सही करायची. घटनादुरुस्ती विधेयक हे विषय संपला. राष्ट्रपती तिसऱ्या पायरीकडे नाही, ते ऑलरेडी संमत असतं. घटनादुरुस्ती विधेयकाबाबत राष्ट्रपती नकाराधिकार वापरू शकत नाही, त्यांना नकाराधिकार नाही, हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. ही चोवीसावी घटनादुरुस्ती अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अन्वये घटनादुरुस्ती विधेयकाला मान्यता देणे हे राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जेव्हा चोवीसावी घटनादुरुस्ती झाली तेव्हा या विधेयकाला, अशा विधेयकाला राष्ट्रपतींनी मान्यता देणं हे बंधनकारक करण्यात आलं राष्ट्रपतींवर. तर बघा, राज्य कायद्यांबाबत राष्ट्रपतींचा नकाराधिकार. आता जसं संसदेच्या कायद्याबाबत आहे तसंच राज्य विधिमंडळांच्या कायद्याबाबत सुद्धा राष्ट्रपतींना नकाराधिकार आहे. राष्ट्रपती राज्य कायद्यांबाबतही नकाराधिकार आहे. राज्य विधिमंडळानं संमत केलेल्या विधेयकाला राज्यपालाची मान्यता मिळाल्याशिवाय किंवा जेव्हा राष्ट्रपतींच्या विचारार्थ विधेयक राखून ठेवलं जातं तेव्हा राष्ट्रपतीची मान्यता मिळाल्याशिवाय विधेयकाचं कायद्यात रूपांतर होत नाही. की राज्य जसं राज्यामध्ये एखादा कायदा करायचा असेल तर तो कायदा राज्य विधिमंडळ म्हणजे विधानसभा, विधान परिषद असेल तर विधान परिषद यांच्यामध्ये मंजूर होतो आणि तो पुन्हा सहीसाठी राज्यपालांकडे जातो. पण राज्यपाल त्या कायद्याला मंजुरी देऊ शकतात किंवा ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. जेव्हा ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवतात त्यावेळेस त्या विधेयकाला राष्ट्रपतींची मान्यता मिळणं गरजेचंच असतं. जर राष्ट्रपतींची मान्यता मिळाली तरच त्या विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होतं. राज्य विधिमंडळाने विधेयक संमत करून राज्यपालाकडे मान्यतेसाठी सादर केल्यानंतर कलम दोनशे नुसार राज्यपालांकडे चार पर्याय असतात. आता इथं सेम तसं लोकसभा, राज्यसभा आणि तिसरी पायरी राष्ट्रपती, तसं राज्यामध्ये राज्य विधिमंडळामध्ये विधानसभा, विधान परिषद असेल तर परिषद आणि सही राज्यपालांची लागते. आता राज्यपालांकडे ज्यावेळेस हे विधेयक येतं त्यावेळेस आता राज्याचं बघू आपण, राज्यपालांकडे चार पर्याय असतात. जसं राष्ट्रपतींकडे तीन होते, यांच्याकडे चार येतं. ते विधेयकाला मान्यता देऊ शकतात पहिला, दुसरा ते विधेयकाला मान्यता राखून ठेवू शकतात, एकतर देऊ शकतात, राखून ठेवू शकतात. दुसरा जर ते अर्थविधेयक नसेल तर ते पुनर्विचारार्थ पाठवू शकतात. हे राष्ट्रपतींचे तिन्ही अधिकार सेम राज्यपालांना नाहीत.
इथं पण सेम देऊ शकतात, राखून देऊ शकतात. अर्थविधेयक नसेल तर ते पुनर्विचार पाठवतात. चौथा अधिकार राज्यपालांना एक्स्ट्रा आहे, तो कोणता? ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. की चौथा अधिकार राज्यपालांना काय, ते राष्ट्रपतींच्या विचारार्थ ते विधेयकाला मान्यता देण्याचं थांबू शकतात की मी राष्ट्रपतींकडे मागितलेलं बाबा याची विचारार्थ किंवा त्यांची परवानगी मागितली, त्यांच्या विचारार्थ मी ते राखून ठेवलं आहे. चार अधिकार एक्स्ट्रा. हे चौथा अधिकार राज्यपालांना आहे, राष्ट्रपतींना तीनच आहेत, राज्यपालांना चार. ज्यावेळी राज्यपाल राष्ट्रपतींच्या विचारार्थ घटनेच्या कलम दोनशे एक नुसार एखादं विधेयक राखून ठेवतो तेव्हा राष्ट्रपतींना पुन्हा तीन अधिकार मिळतात. काय करतात राष्ट्रपती? राष्ट्रपती तर त्याला मान्यता देऊ शकतात, राष्ट्रपती ते विधेयक मान्यता देऊ शकतात, मान्यता रोखून धरू शकतात. आणि जर ते विधेयक अर्थविषयक नसेल तर ते विधेयक पुनर्विचारार्थ राज्य विधिमंडळाकडे परत पाठवण्याचा राज्यपालांना ते आदेश देऊ शकतात. ते विधेयक विधेयक राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या पर यानं परवानगीनं राज्य विधिमंडळाकडे दुरुस्ती करण्यासाठी पाठ पाठवलं, त्याच्यामध्ये राज्य विधिमंडळानं दुरुस्त्या केल्या आणि ते पुन्हा ते विधेयक राज्यपालांकडे पाठवलं, संमत केलं आणि संमत करून रा राज्यपालांकडे पाठवलं, राज्यपालांनी ते राष्ट्रपतींच्या परवानगीसाठी पाठवलं, राष्ट्रपतींना त्याला मान्यतेसाठी सादर केलं. अशा वेळी त्या विधेयकाला मान्यता देणं हे राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतं. म्हणजे राज्याचं विधेयक असेल तर राष्ट्रपती पुनर्विचार पाठवू शकतात, पुन्हा आलं रिपीट तरी ते त्याला मान्यता देऊ शकत नाहीत. त्यांच्याकडे त्यांच्या पॉवर पूर्ण नकाराधिकार तिथं ॲब्सोल्यूट वेटो आहे राष्ट्रपतींकडे राज्याच्या विधेयकाबाबत. राज्याने पूर्ण केलं, हा तुम्ही असं केलं, राज्यपालांचे राज्याने विधानमंडळाने संमत केलं, राज्यपालांकडे पाठवलं, राज्यपालांना राष्ट्रपतींकडे, राष्ट्रपती म्हणजे नाही पटत मला अजून पण, जावं मग पुनर्विचार करा. पुन्हा राज्याने केलं, राज्यपालांकडे गेलं, पुन्हा राष्ट्रपतींकडे गेलं, तरी राष्ट्रपती म्हणतात नाही आपल्या पटत नाही, कॅन्सल. हा पूर्ण नकाराधिकार आहे, ॲब्सोल्यूट वेटो राष्ट्रपतींना हा राज्याच्या विधेयकाबाबत आहे. म्हणजेच काय तर राज्य विधिमंडळ राष्ट्रपतींच्या नकाराधिकारावर मार्ग काढू शकत नाही. संसद ही मार्ग काढू शकायची, संसदेने एकदा विचार केला आणि दिला ना राष्ट्रपतींना सही करावीच लागायची. पण राज्याच्या विधानसभेने विधान परिषदेने विचार करून काय उपयोग होतो, राष्ट्रपती नाहीच म्हणू शकतात आणि ते म्हणू शकतात शेवटपर्यंत. म्हणजे राज्य विधिमंडळांना मार्ग काढू शकत नाही, राज्य विधिमंडळाला तो मार्गच नाही. राज्यपालाच्या विचारा राज्यपालानं ते विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलेल्या विधेयकावर किती कालावधीत निर्णय घ्यावा हीही घटनेत सांगितलेलं नाही. म्हणजे राज्यपालांनी तुमच्याकडे एखादं विधेयक मांडलंय, राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलंय, राष्ट्रपतींना किती वेळ घ्यावा काय घ्यावा तसलं काय संबंध नाही. राष्ट्रपती किती पण वेळ ते विधेयक ठेवू शकतात, ते त्यांच्या मनावर राहील. आणि हे त्याची काय टाईम बॉन्ड हे अजिबात सांगितलं नाही घटनेमध्ये. त्यामुळे राष्ट्रपती राज्य विधिमंडळाच्या बाबतीत प्रलंबनाचा नकाराधिकार वापरू शकतात, पूर्ण देऊ शकत नाही ते मान्यता. त्यांनी एकदा नाही तर नाहीच, आणि कितीही दिवस ते ठेवू शकतात. हे फक्त कशा बाबतीत आहे, राज्य विधिमंडळाच्या विधेयकांबाबत आता हे दोन्ही पण केंद्र आणि राज्य यांच्याबाबत आपण तोल तुलनात्मक अभ्यास बघूया की दृष्टिक्षेपात राष्ट्रपतींचा नकाराधिकार. तर केंद्रीय कायदे असतील आणि राज्य कायदे असतील. तर बघा, केंद्रीय कायदे याच्यामध्ये जर सर्वसाधारण विधेयकाबाबत जर असेल तर राष्ट्रपती मान्यता देऊ शकतात, मान्यता नाकारू शकतात, परत पाठवू शकतात. सर्वसाधारण कायद्याबाबत मान्यता देणं, नाकारणं आणि परत पाठवणं. राज्य असेल तर मान्यता देऊ शकतात, नाकारू शकतात आणि परत सुद्धा पाठवू शकतात सर्वसाधारण विधेयकांबाबत. अर्थविधेयक असेल, धनविधेयक असेल तर मान्यता देऊ शकतात, मान्यता नाकारू शकतात, पण परत पाठवू शकत नाही. तर अर्थविधेयकाचा विषयच नाही, देऊ शकतात, परत पाठवण्याचा विषय नाही किंवा नाकारण्याचा विषय नाही. का तर ते त्यांच्या पूर्वपरवानगीच मानलं जातं. अर्थविधेयकांबाबत मान्यता देऊ शकतात, नाकारू शकतात, परत पाठवू शकत नाही. हे अर्थविधेयकांबाबत दोन्हीकडे सेमच आहे, राज्यांमध्ये पण आणि राष्ट्रामध्ये पण, केंद्रामध्ये पण आणि राज्यामध्ये पण. आता घटनादुरुस्ती विधेयक, आता घटनादुरुस्ती विधेयक आपण चोवीसाव्या घटनादुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तरचा की राष्ट्रपती घटनादुरुस्ती विधेयकाला राष्ट्रपतींकडे नकाराधिकार नाहीच, ते फक्त मान्यता देऊ शकतात, मान्यता नाकारू शकत नाही, परत पाठवू शकत नाही, काहीच नाही. आलं गपचूप मान्यता द्यायची. हे ना राष्ट्र घटनादुरुस्ती विधेयकाबाबत राष्ट्रपतींना ते करावंच लागतं. आणि घटनादुरुस्ती विधेयकाबाबत जर राज्यास कायद्यांमध्ये बघायचं असेल तर राज्यांना घटनादुरुस्ती करण्याचा अधिकारच नाही, त्यामुळे राज्य विधिमंडळात ती सादरच करता येत नाही घटनादुरुस्ती विधेयक. अशा प्रकारे राष्ट्रपतींचा नकाराधिकार हा केंद्रीय कायदे करताना आणि राज्य कायद्यांबाबत आपण आज अभ्यासलेला आहे की त्यामध्ये संपूर्ण नकाराधिकार, प्रलंबनाचा आणि विलंबनाचा नकाराधिकार याबाबत आपण ही माहिती आज पाहिली. तर बा राष्ट्रपती हे महत्त्वाचं, एखादा कायदा करताना राष्ट्रपतींची भूमिका ही महत्त्वाची असते, त्यांना ते अधिकार असतात, त्यानुसार ते त्यांचा वापर करतात. धन्यवाद.